केंद्रीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी आणि क्षमतेत वाढ करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सीएसएमटी ते खोपोली या मार्गावर धावणाऱ्या पंधरा डब्यांच्या लोकल गाड्यांसाठी आता एकूण चौतीस स्थानके तयार करण्यात येत आहेत, ज्यामुळे या गाड्या सर्व ठिकाणी थांबू शकतील. आतापर्यंत पंधरा डब्यांच्या गाड्या फक्त निवडक स्थानकांवर थांबत होत्या, परंतु नव्या बदलांमुळे प्रवाशांना अधिक सोयीस्कर प्रवासाची संधी मिळणार आहे. यात विशेष म्हणजे जलद मार्गावरील काही स्थानकांचाही समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळे दैनंदिन प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पाचा एक भाग म्हणून सीएसएमटी ते कल्याण फास्ट कॉरिडॉरवरील सर्व स्थानके पंधरा डब्यांच्या लोकल गाड्यांसाठी सक्षम करण्याचे काम जलद गतीने सुरू आहे. हे काम ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस असून उर्वरित स्थानकांवरील काम एकतीस ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याची योजना आहे. पावसाळा संपेपर्यंत संपूर्ण प्रकल्प कार्यान्वित करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यामुळे गाड्यांची क्षमता सुमारे पंचवीस टक्क्यांनी वाढेल, ज्याचा थेट फायदा गर्दीच्या वेळेत प्रवाशांना होईल. ठाणे कल्याण स्लो कॉरिडॉरमधील ठाणे, कलवा, मुंब्रा, दिवा, कोपर, दिघे, ठाकुर्ली आणि कल्याण या सर्व स्थानकांवर आवश्यक तांत्रिक बदल करण्यात येत आहेत. प्लॅटफॉर्मची लांबी वाढवणे, सुरक्षितता साधने बसवणे आणि सिग्नलिंगमध्ये आवश्यक सुधारणा करणे यावर भर दिला जात आहे. पूर्वी अशा सुधारणा टप्प्याटप्प्याने होत असल्या तरी यावेळी संपूर्ण मार्ग एकाच वेळी तयार करण्याचा प्रयत्न आहे. या निर्णयामागचा उद्देश केवळ क्षमतेत वाढ करणे नाही, तर प्रवाशांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणे हा आहे. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश कुमार यांनी मुंबई दौऱ्यात घेतलेल्या बैठकीत या उपक्रमाला गती देण्यासाठी स्पष्ट निर्देश दिले आहेत. C R W R M R V C, R L D A आणि D F C C I L यांसारख्या संस्थांना यात सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सीएसएमटी ते खोपोली मार्गावर लवकरच पंधरा डब्यांच्या लोकल गाड्यांचे नियमित संचालन सुरू होणार असून गर्दीच्या तासांमध्ये प्रवाशांना अधिक जागा आणि आरामदायी प्रवास मिळेल अशी अपेक्षा आहे. या बदलामुळे केवळ मुंबई उपनगरी रेल्वे नेटवर्कची कार्यक्षमता वाढणार नाही, तर प्रवाशांचा वेळ आणि प्रवासाचा ताणही कमी होणार आहे.